जुन्या आठवणी जाग्या झाल्या. काही भेटी मन शांत करत नाहीत, त्या मन अधिक अस्वस्थ करतात. रेल्वे स्टेशनवरची ती भेट दोघांच्या आयुष्यात पुन्हा वादळ घेऊन आली होती. आदित्य घरी पोहोचला, पण मन अजूनही तिथेच अडकले होते. साक्षीचा चेहरा, तिचा आवाज आणि तिचा तो प्रश्न, आपण पुन्हा बोलू शकतो का? त्या रात्री आदित्यला झोप लागली नाही. त्याने कपाट उघडलं. जुनं कॉलेजचं डायरी सापडलं आणि त्यातून एक फोटो खाली पडला. तो आणि साक्षी दोघे हसत होते. त्या हसण्यात किती स्वप्न होती. फोन वाजला. मेसेज, आदित्य, मी साक्षी. तो थांबला. दहा वर्षानंतर तिचा मेसेज. हात थरथरत होते. तो टाईप करतो, हो, मी इथेच आहे. तिथून पुन्हा बोलणं सुरू झालं. पहिल्यांदा औपचारिक, मग हळूहळू मन मोकळं होत गेलं. ती म्हणाली, तुला माहीत आहे का, मी तुला कधीच विसरले नाही. तो शांत झाला. मग म्हणाला, मी पण नाही. पुढच्या काही दिवसात फोन कॉल्स वाढले. जुन्या आठवणी, हसू, डोळ्यातलं पाणी. पण मध्येच ती शांत झाली. आदित्यने विचारले, काय झाले? ती थांबली आणि हळूच म्हणाली, आदित्य, माझं लग्न ठरलं आहे. त्या एका वाक्याने सगळं बदललं. तो काही बोललाच नाही. तिचा आवाज थरथरत होता. मी तुला त्रास दिला नाही, पण तुला सत्य सांगणं गरजेचं होतं. तो खोल श्वास घेतो. तू मला सांगितलंस तेच पुरेसं आहे. कॉल संपतो. आदित्य खिडकीत उभा राहतो. पुन्हा एकदा प्रेम आणि वात्सल्य समोरासमोर उभे. कधी कधी जुन्या आठवणी नव्या जखमा देतात.